श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि हो, खूप माफी असावी कारण आपले व्हिडिओ श्रावण महिन्याचा सुरू होण्याच्या आधी आले नाही आणि त्याचं काही कारण होतं, तर काही हरकत नाही. आजपासून मी तुम्हाला श्रावण महिन्याची निमित्त जे काही व्हिडिओज असतील ते नक्कीच लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करेन आणि त्याचबरोबर कोणते उपाय करायचे, काय करायचे, कोणत्या गोष्टी करायच्या, या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आज आपण बघणार आहोत की श्रावण महिन्यातल्या सोमवारी आपण जे उपवास करतो त्यातला पहिला सोमवार हा काल झालेला आहे. पहिला सोमवार म्हणजेच काल 5 ऑगस्टला पहिला सोमवार हा झालेला आहे आणि आपण महादेवाची जी काही साधी उपासना करतो, साधी भक्ती करतो, पाण्याचा अभिषेक, दुधाचा अभिषेक, बेलपत्राचा अभिषेक, जे काही आपण भक्ती करतो त्यामध्ये ह्या श्रावणामध्ये आपल्याला शिवामूठ व्हायची असते आणि त्या शिवामुठाचा खूप एक असा मोठं महत्त्व दिलेलं आहे. त्या महत्त्वासाठी तुम्ही यूट्यूबवर त्याचा डिटेल व्हिडिओ मी करणार आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आता शिवामूठ कधी कोणती व्हायची आहे हे आपण बघू शकतो. तर बघा, 5 ऑगस्ट आपण काल तांदूळ शिवामूठ म्हणून वाहिले असतील, पण त्याचबरोबर आता येणार आहे पुढचा सोमवार जो आहे 12 ऑगस्टला. तर आपल्याला या दिवशी व्हायचे आहे तीळ. 12 ऑगस्टला शिवामूठ व्हायची आहे. शिवामूठ वाहताना कधीही अशी व्हायची असते, तर ती व्हायची आहे आपल्याला तीळ. त्यानंतर आहे 19 ऑगस्ट, त्या दिवशी आपल्याला व्हायचे आहेत मूग आणि हिरवे मूग जे असतात ते. आणि त्यानंतर आहे 26 ऑगस्ट, चौथा सोमवार, ज्या दिवशी आपल्याला जव व्हायचे आहेत. आणि त्याचबरोबर शेवटचा सोमवार जो म्हणजे 2 सप्टेंबर, त्या दिवशी सातूची शिवामूठ आपल्याला व्हायची आहे. शिवामूठ वाहताना आपल्याला आपल्या हातात असे व्यवस्थित ते घ्यायचे आहे, थोडे त्याला ओले करायचे आणि मग शिवपिंडीवर, महादेवाच्या शिवपिंडीवर तुम्हाला असे अर्पण ते करायचे आहे. अशा पद्धतीने शिवामूठ तुम्ही नक्की वाहा. श्रावण महिन्यात शिवामूठ वाहण्याचे असे वेगळेच महत्त्व आहे. काही न करता आलं तर एवढं तरी करा, नक्कीच तुम्हाला त्यातूनही छान असे अनुभव येतील.